हॅलो, लवकर लवकर जॉईंट व्हा सगळ्यांनी. अजून कोण जॉईंट झाले नसेल तुमच्या फ्रेंड्सना सांगा लवकर लवकर जॉईंट व्हायला. एक थोड्याच वेळात आपण सुरू करूया माहिती. तोपर्यंत जे जॉईंट झालेत त्यांना काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता क्लासबद्दल जर काही तुम्हाला माहिती हवी असेल, काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता. कमेंट्स करून मला तुम्ही विचारू शकता.
मी मस्त आहे. सगळ्यांच्या कमेंट्स येत आहेत, कशी आहेस? मी छान आहे, मस्त आहे. क्लासबद्दल प्रश्न विचारा. माझा आवाज क्लिअर येतोय का? अजून एक 5 मिनिटं आपण वाट बघूया आणि आपण सुरुवात करूया. तोपर्यंत जर क्लास संबंधीचे काही असतील तुम्हाला प्रश्न तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारा. हो, लाईव्ह सेव्ह राहील माझा. हो, तुम्हाला नंतर बघता येईल लाईव्ह मिस झाला तर. मी लाईव्ह सेव्ह करूनच ठेवणार आहे चॅनलवर. पण शक्यतो तुम्ही लाईव्ह अटेंड करा, कारण मी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच विचारू शकता आणि तिथल्या तिथे मी तुम्हाला ते दाखवू शकते. त्यामुळे उद्यापासून लाईव्ह अटेंड करा. कोणालाच काही डाऊट्स नाही आहेत क्लासबद्दल?
महाराष्ट्र में सावंतवाड़ी से हूँ मैं. जर तुमचे फ्रेंड्स असतील, आरीवर्क क्लास करायचा असेल आणि ते अजून जॉईन झाले नसतील तर त्यांना माझी लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना पण मी आज जी माहिती सांगणार आहे ती मिळेल. ओके, लवकर लवकर सगळ्यांना लिंक शेअर करा. आणि सगळ्यांनी बुक पेन घेऊन बसा, कारण आज मी सिलेबस देणार आहे. आपण लाईव्ह क्लासमध्ये काय काय शिकणार आहोत त्याचा आज मी सिलेबस देणार आहे. तर सगळ्यांनी बुक पेन घेऊन बसा. जे जे क्लास करणार आहेत त्यांनी त्यांनी बुक पेन घेऊन बसा सोबत. घेतलंय का सगळ्यांनी बुक पेन? मी सिलेबस द्यायला स्टार्ट करू का? तर आता आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिला जो आपला आरीवर्कचा क्लास होणार आहे हा 20 दिवसांचा बेसिक कोर्स असणार आहे. रोज संध्याकाळी 4 वाजता मी तुम्हाला लाईव्ह मिळेल. मी तुम्हाला उद्या स्टार्ट करेल. उद्या आपण मटेरियलची माहिती देणार आहे. मी मटेरियलची लिस्ट पण देईल काय काय लागणार, आणि तुम्हाला ते दाखवणार पण आहे की याला हे म्हणतात असं. प्रत्येक नावासकट तुम्हाला मी मटेरियल दाखवणार आहे. आणि परवापासून आपलं क्लास स्टार्ट होईल. ओके, कोणाला काही डाऊट्स आहेत यात?
तर मी आता सिलेबस सांगते तुम्हाला. आपण क्लासमध्ये चेन स्टिच म्हणजे जी जरी थ्रेडची चेन स्टिच असणार ती शिकणार आहोत. त्यानंतर तुम्ही नोट करून घ्या, जे क्लास करणार आहेत त्यांनी नोट करून घ्या. सगळ्यात पहिलं आपण चेन स्टिच शिकणार आहोत जरी थ्रेडची. ही चेन स्टिच असते हीच सगळीकडे नंतर आपल्याला कामाला येते आरीवर्कमध्ये. सगळ्यात पहिला चेन स्टिच शिकणार जरी थ्रेडची. त्यानंतर सिल्क थ्रेडची आपण चेन स्टिच शिकणार आहोत. मी जे काही सांगते ते तुम्ही नोट करून घेत जावा, ओके. त्याच्यानंतर बीड्स वर्क. आता beads work with zari thread म्हणजे जरी थ्रेडमधून आपण बीड्स कसे लोड करणार ते शिकणार आहोत. Beads work with zari thread. त्यानंतर बीड्स वर्क, त्यानंतर सिक्वेन्स वर्क. सिक्वेन्स वर्कमध्ये आपण दोन प्रकार शिकणार आहोत सिक्वेन्स वर्कचे. त्यानंतर सिंगल मनी बुट्टी, डबल मनी बुट्टी, त्यानंतर तीन मण्यांची बुट्टी, मण्यांचे फूल, शुगर बीड्सचं सिंगल लीफ दाखवणार आहे मी तुम्हाला यात. शुगर बीड्सचं सिंगल आणि डबल दोन्ही लीफ दाखवणार आहे. त्याचसोबत कट बीड्सचं पण मी तुम्हाला लीफ दाखवणार आहे. त्याच्यानंतर गहू मण्यांची बुट्टी दाखवणार आहे. व्हीट बीड्स, राईस बीड्स ह्या दोघांच्या मी बुट्ट्या इथे बेसिक क्लासमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर शुगर बीड्सचं लोडिंग दाखवणार आहे. कट बीड्सचं लोडिंग तुम्हाला शिकायला मिळणार आहे यामध्ये. तसेच वॉटर फिलिंग पण तुम्हाला इथे येणार आहे शिकायला. आणि kundan work, fitting stone work हे दाखवणार आहे. जरदोसी वर्कचे पण काही प्रकार आपण बेसिकमध्ये घेणार आहोत. तसंच आपण एम्ब्रॉयडरीचे पण थोडे प्रकार घेणार आहोत यात. आणि सिल्क थ्रेडमधून सिल्क थ्रेडचं फ्लॉवर दाखवणार, फ्रेंच not दाखवणार, लॉंग not दाखवणार आहे सिल्क थ्रेडची. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपण नथ बनवणार आहोत. आरी वर्क करून आपण नथ बनवणार आहोत. तर हा आपला आरीवर्कचा सिलेबस होता. सिलेबस कोणाला मिस झाला असेल त्यांनी पुन्हा विचारा, मी पुन्हा सांगते. आणि काही तुम्हाला डाऊट्स असतील तर ते तुम्ही विचारू शकताय मला.
सिलेबसमध्ये जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर विचारा आणि आरीवर्कच्या क्लासमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आता मला विचारू शकताय. हॅलो, तुम्ही आता जॉईन झालात का? ज्यांना सिलेबस मिस झाला असेल त्यांनी पुन्हा मेसेज करा, मी पुन्हा सिलेबस सांगेन. प्रॅक्टिससाठी जे मटेरियल लागणार आहे ना त्याची लिस्ट मी उद्या देणार आहे तुम्हाला आणि कुठून मिळणार ते पण मी सांगेन तुम्हाला. ओके, मी सिलेबस पुन्हा सांगते. सगळ्यांनी नोट करून घ्या. हा, सगळ्यात पहिला मी चेन स्टिच दाखवणार आहे जरी थ्रेडची. चेन स्टिच जरी थ्रेडची, त्यानंतर चेन स्टिच सिल्क थ्रेडची, त्याच्यानंतर बीड्स वर्क. आता बीड्स वर्क पण मी पहिला जरी थ्रेडमध्ये दाखवणार आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर बीड्स वर्क कॉटन थ्रेडमध्ये पण दाखवणार आहे.
त्यानंतर सिक्वेन्स वर्क, सिक्वेन्स वर्कचे पण आपल्याला दोन प्रकार येणार आहेत. त्यानंतर सिंगल मनी बुट्टी दाखवणार आहे. नंतर डबल मण्यांची बुट्टी दाखवणार आहे. तीन मण्यांची बुट्टी येणार. त्यानंतर मण्यांचं फूल येणार. त्यानंतर शुगर बीड्सचं सिंगल लीफ आणि शुगर बीड्सचं डबल लीफ पण येणार आहे. त्यानंतर गहू मणी बुट्टी येणार. गहू मणी म्हणजेच व्हीट बीड्सची बुट्टी येणार. त्यानंतर राईस बीड्सची बुट्टी येणार. त्यानंतर शुगर बीड्सचं आणि कट बीड्सचं लोडिंग दाखवणार आहे कसं करायचं आहे ते. पुन्हा यात कुंदन वर्क तसेच फिटिंग स्टोनचं वर्क पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जरदोसी वर्कमधले काही प्रकार मी तुम्हाला बेसिक क्लासमध्ये दाखवणार आणि तसंच एम्ब्रॉयडरी थ्रेडचे पण मी तुम्हाला काही प्रकार दाखवणार आहे जे आपल्याला आरी वर्कमध्ये यूज होतील असे. त्यानंतर सिल्क थ्रेडमध्ये सिल्क थ्रेडचं फ्लॉवर, लीफ, फ्रेंच not आणि लॉंग फ्रेंच not हे दाखवणार आहे. हॅलो, हा होता आपला आजचा सिलेबस होता. सिलेबसमध्ये काही राहून गेलं असेल तर मला विचारू शकता तुम्ही. क्लास उद्यापासून चालू होणार आहे आपला. उद्या मी सामानाची माहिती देणार आहे तुम्हाला सगळ्यांना. आरीवर्कसाठी काय काय सामान लागतं त्याची माहिती पण देणार आणि ते तुम्हाला मी दाखवणार पण आहे की हे हे सामान असं लागतंय आपल्याला म्हणून. अजून कोणाला काही डाऊट्स आहेत का यात? उद्यापासून जो क्लास होणार आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. माझी लिंक आहे ती, म्हणजे अजून सगळ्या ज्यांना क्लास करायचा आहे ते पण ॲड होतील आपल्यासोबत.
कोणाला काही डाऊट्स आहेत का? माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतोय? हॅलो. कोणाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. नेटवर्क प्रॉब्लेम असेल कदाचित, म्हणून माझा व्हिडिओ नीट दिसत नाही. सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतोय का माझ्या व्हिडिओमध्ये? क्लिअर दिसत नाही का सगळ्यांनाच माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ क्लिअर दिसतोय का बाकी सगळ्यांना? Thank you. Okay. Okay, एक मिनिट, मी चेक करते. अच्छा, तुम्हाला क्लिअर दिसतोय तर. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. कमेंट्स करून सांगा कोणाला कोण.